युवा नेते अभिजित कोळी यांच्या संकल्पनेतून जयंत जनसेवा कार्यालयाची सुरुवात झाली. सांगलवाडी येथील प्रभागातील नागरी समस्यांसह शासकीय कागदपत्रे, नोंदणी, दाखले यासाठी मोफत सुविधा. एक हात मदतीचा म्हणून युवा नेते अभिजित कोळी यांच्या हिंदवी जनसेवा फाउंडेशनच्या संकल्पनेतून जयंत जनसेवा कार्यालय सुरू करण्यात आले. या कार्यालयाच्या भव्य शुभारंभ सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, हरिदास पाटील, मैनुद्दीन बागवान, राहुल पवार, अभिजित भोसले, महालिंग हेगडे आदी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यालयामुळे नागरिकांना शासकीय प्रक्रियांसाठी सहज आणि सोयीस्कर सेवा तेही मोफत मिळणार असल्याने आजूबाजूतील परिसरातील जनतेने समाधान व्यक्त केले.
पाहुणे, विधानसभेचे अध्यक्ष, पालकमंत्री हे सगळे मान्यवर यायला बराच वेळ झाला. मी डॉट पाच वाजता तिथं पोहोचलेलो. माझं तशी काही ख्याती नाही आहे, पण मी पाच वाजता पोहोचलो होतो आणि कार्यक्रम मला वाटतं किती सात वाजता चालू झाला असेल. त्यामुळं इथे यायला वेळ झाला. तुम्ही बराच वेळ बसलेला आहात त्याची मला जाणीव आहे, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. पण एक नवी सेवा, आगळी वेगळी सेवा, मोफत सेवा आणि गोरगरिबांच्यासाठी दिलासा देणारी सेवा अभिजित कोळींनी सुरू केली. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. असे योग पुढे आले तर समाजातल्या गोरगरिबांना अनेक प्रश्न सोडवण्याचा एक आधार मिळतो. आणि अशी अनेक घरं असतात की ज्यांच्या घरात उद्या काय खायचं हा प्रश्न असतो. अशी अनेक घरं असतात घरात करते कुणीच नाही, म्हणून म्हातारे आई वडील, मुलगा पुण्याला आणि मुंबईला असल्यावर म्हातारे आई वडिलांना समस्या असते की आता काय करायचं. त्याच्या मनी ऑर्डरवर जगणारी अनेक पालक असतात आणि ती जरा मागं पुढं झाली, महागाईनं त्याची जरा त्याच्या बायकोने त्याला जरा त्रास दिला की बाबा आता काय जरा कमी पाठवा तिकडे पैसे सांगलवाडीला, तर मग थोडासा कट लागतो. त्यावेळी महिना कसा काढायचा हा प्रश्न इथं जुन्या आपल्या सांगलीतल्या लोकांना पडतो. कुपवाडला मी एकदा गेलो होतो, लोकांची तक्रार होती आमची मुलं बाहेर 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 कुठं काम करतात आणि आम्ही नवरा बायको वयाच्या सत्तराव्या वर्षी पासष्टाव्या वर्षी इथं राहतो, आम्ही वाट बघत असतो तिकडनं येणाऱ्या पैशाची. त्यामुळे घराघरात अनेक प्रश्न असतात, वेगळे प्रश्न असतात. त्या प्रश्नांना मदत करण्याची भावना ठेवून अभिजित आज इथं काम करतोय. हे सगळ्यात मोठं अभिजितचं प्लस पॉईंट आहे, क्रेडिटेबल आहे असं मला वाटतं. आणि म्हणून अभिजितचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो, समाजाच्या वतीनं आभार मानतो. त्यांना नेहमी आमची साथ राहील. कोणत्याही अडचणीच्या प्रसंगात आम्ही सगळे अभिजितच्या मागं राहू हा विश्वास पुन्हा एकदा आपल्या सर्वांना देतो. आणि चांगलं काम करण्याच्या मागं उभा नाही राहायचं तर मग कुणाच्या मागं उभं राहायचं? आणि म्हणून अभिजितच्या मागं आम्ही सगळे आहोत. आपली साथ अभिजितला मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या जयंत जनसेवा जनतेचं कार्यालय हिंदवी जनसेवा फाउंडेशन आणि अभिजित कोळीच्या संकल्पनेतनं जे सुरू होतंय त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद सन्माननीय.
अरे युवकांनी प्रचंड मेहनत करायचं आतापर्यंत अनुभव त्यांनी दिलेला आहे लोकांना. इथून पुढेही लोकांची सेवा करण्यासाठी ते पुढाकार घेत आहेत.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.